बघा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील तेरणा ही प्रसिद्ध नदी आहे आणि ह्या तेरणा नदीला आज तुफान असं पाणी आलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्वच्या सर्व याचे जे दरवाजे आहेत हे दरवाजे उघडलेले आहेत आणि ह्या पाण्याचा जो प्रवाह आहे, तुफान असं पाणी हे तुम्हाला वाहताना दिसते. आपण आणखीन जवळ जाऊन हे पाणी बघू शकतो. बघा, इथून खाली जी धरणाची जी भिंत आहे ही भिंत आपण बघू शकतो आणि याच्यावरती हा लोखंडी ब्रिज केलेला आहे आणि ह्या लोखंडी ब्रिजवरून आपण असं खाली जाऊन पूर्ण हे पाण्याचं स्वरूप बघू शकतो. तुफान असं पाणी आणि खूप सुंदर असा हा देखावा, असं हे दृश्य जे आहे हे वारंवार बघायला मिळत नाही. आता हा जो लोखंडी ब्रिज आहे हा सुद्धा हालतोय बघा, म्हणजे पाणी ह्याला धडका मारत आहे. आणि जर बघितलं आपण तर पुढे जर बघितलं तर पाणी असं उसळी मारल्यासारखं आपल्याला दिसत आहे. अथांग असा पाण्याचा जलाशय तुम्ही बघू शकता. आणि हे पाणी बघण्यासाठी येथील जे पर्यटक असतात ते पर्यटक तरुण मुलं आवर्जून या जलाशयाला भेट देण्यासाठी या ठिकाणी येतात. हे आपण पाणी बघू शकतो, तुफान असं पाणी या धरणाला आलेलं आहे. महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी पाणी बघण्यासाठी येतो. पुन्हा एकदा आपण खालच्या बाजूने कसं पाणी पडतं हे पाहूया. हा हा सीन बघा तुम्ही, सर्वच्या सर्व दरवाजे या ठिकाणी मोकळे केलेले आहेत.